लातूर येथे तिरंगा यात्रेने हर घर तिरंगा अभियानाची सुरुवात. लातूर जिल्ह्यात 15 ऑगस्टपर्यंत आयोजित विविध उपक्रमात लातूर जिल्हावासियांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. यंदा घरोघरी ध्वजारोहणाचा मान महिलांना देण्याचं आवाहन. भारतीय स्वातंत्र्याच्या गौरवशाली पर्वानिमित्त जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्यात व देशभक्तीची जाज्वल्य भावना कायमस्वरूपी मनात राहावी, यासाठी 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. लातूर येथे आयोजित तिरंगा यात्रा उपक्रमाने या अभियानाला सुरुवात झाली. या अभियानामध्ये विविध उपक्रमांचे आयोजन केले जाणार असून लातूर जिल्हावासियांनी या उपक्रमांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचं आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी यावेळी केले आहे. जिल्हा क्रीडा संकुल येथे आयोजित या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अस्लम तडवी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रेय गिरी, नगरपालिका प्रशासनाचे जिल्हा सह आयुक्त रामदास कोकरे, जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे, माध्यमिक शिक्षण अधिकारी नागेश मापारी, प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना फुटाणे, स्काउट गाईडचे श्री चामे, जिल्हा परिषदेचे उपमुख्य वित्त व लेखा अधिकारी राजेंद्र नागणे, नायब तहसीलदार गणेश सरोद यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी व नागरिक यावेळी उपस्थित होते. हर घर तिरंगा अभियानात अंतर्गत गाव, शहर व जिल्हा स्तरावर निबंध व वक्तृत्व स्पर्धा, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा कॅनव्हास, शासकीय आणि निमशासकीय कार्यालय, खाजगी कार्यालय, ऐतिहासिक वास्तूंवर तिरंगा रंगातील विद्युत रोषणाई केली जाणार आहे. तसेच 13 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी सर्व शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायती आदी सर्व ठिकाणी एकाच वेळी तिरंगा शपथ घेतली जाईल. 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीत जिल्ह्यातील सर्व घरांवर तिरंगा ध्वज फडकावून सर्व नागरिकांनी या अभियानात आपला सहभाग नोंदवावा. तसेच यंदा प्रत्येक घरी ध्वजारोहणाचा मान कुटुंबातील महिला सदस्यांना देऊन लातूरचा आगळा वेगळा पॅटर्न तयार करावा, असे आवाहन जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी केले. प्रारंभी जिल्हा क्रीडा संकुल येथील शहीद युद्ध स्मारक पुष्पचक्र या ठिकाणी अर्पण करून शहीद जवानांना अभिवादन करण्यात आले. तसेच उपस्थितांना तिरंगा शपथ देण्यात आली. प्रास्ताविकेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रेय गिरी यांनी हर घर तिरंगा अभियानाची रूपरेषा सांगितली. सूत्रसंचालन उद्धव फड यांनी केले.